मित्रांनो नमस्कार, मी gopal kulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. जुने कार्यकर्ते शिवसेनेचे आणि राजकीय विश्लेषक म्हणून प्रसिद्ध असलेले ॲडव्होकेट बळवंतराव जाधव यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत करताना एका ज्वलंत विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये जे रान पेटलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हिंदी सक्ती हा विषय आधी डोक्यातून काढून टाका. हिंदी ऐच्छिक हा विषय आहे, सक्ती नाही आहे.
अच्छा.
आणि का ढोल बडवडे चाललेत, जसं मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार म्हणून ज्या पद्धतीनं हवा केली जाते त्या इलेक्शनमध्ये, त्याचप्रमाणे यावेळेस हिंदी मराठी भाषिकावर अन्याय, मराठीची अवहेलना होऊ देणार नाही अशा गर्जना करत जे दोन ठाकरे बंधू उभा टाकले त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुमची लेकरं कुण्या मराठी शाळेत शिकली ती एकदा सांगा. इतकं मराठीवर प्रेम दाखवता तुम्ही, महाराष्ट्रीयन माणसावर प्रेम दाखवता, तुमच्या लेकरं कुण्या शाळेत शिकले? अहो, हिंदी ही भाषा सक्ती आहे असं शासनानं परिपत्रक काढलं नाही, ऐच्छिक ठेवला विषय. आम्ही हिंदी शिकलोय आणि हिंदीमध्ये जे साहित्य आहे ते तुम्ही कधी बघितलंय का? मुन्शी प्रेमचंद कधी वाचलाय का? कबीर कधी पाहिलाय का? कबीराचे दोहे कधी पाहिलेत का? हे तुम्ही न पाहता एक मोठं भांडार विद्वत्तेचं, त्याच्यापासून महाराष्ट्रीयन माणसाला तुम्हाला दूर ठेवायचं आहे का? तुम्हाला त्याला मराठी शिकवून फक्त महाराष्ट्रातच ठेवायचं आहे का? त्याला पंख मोठे येऊ द्यायचे नाहीत का? हा प्रश्न निर्माण होतो. मराठीचा दुस्वास कधी केला आम्ही? मराठी पहिलं कंपल्सरी आहे या देशा महाराष्ट्रामध्ये, मराठी पहिलं कंपल्सरी, मग दुसरी भाषा कोणची? तुम्हाला हे माहीत आहे का ठाकरे बंधूंना देवनागिरी लिपीमध्ये हिंदी आणि मराठी देवनागिरी लिपीमध्ये आहे, ते वाचता येतात सहज. इंग्लिश जे आहे ज्याचा तुम्ही पुरस्कार करता, ज्या शाळेत तुमचे लेकरं शिकले ती लिपी वेगळी आहे, परंतु हिंदीची आणि मराठीची देवनागिरी लिपी एकच आहे. ज्याला मराठी वाचता येतं त्याला हिंदी वाचता येतं, मग अर्थ कळो न कळो पुढे निदान ते होतं. त्यामुळं कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असं जे मी म्हणालो, ह्यांना मुंबई महानगरपालिका दिसते आणि ती मुंबई महानगरपालिकेसाठी आज मराठी आणि मराठी भाषिकाचा कळवळा आला आहे. प्रियंका चतुर्वेदीला खासदार करताना आणि संजय जाधवला कोल्हापूरच्या पाडताना मराठीचा पुळका कुठे गेला होता? त्यावेळेस महाराष्ट्रीयन माणसाचा किती विचार केला तुम्ही? आणि त्यामुळं असलेलं हिंदीवर असलेलं हिंदीचा दुस्वास आणि मराठीवर असलेलं यांचं प्रेम हे पुतना मावशीचं प्रेम आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा आंदोलन उचलण्यात आलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
5 जुलैला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, महामोर्चा काढतायत, तर याचा काही परिणाम होईल का राजकारणावर? मनोमिलन.
एक तुम्हाला सांगतो मी आताच्या प्रश्नाला अनुसरून, याच्यामध्ये राजकारण आहे. हिंदीचा दुस्वास किंवा मराठीचं प्रेम नाही आहे यांचं, याच्यामध्ये राजकारण. कालच राज ठाकरे साहेबांचे मुंबईचे अध्यक्ष संदीपजी देशपांडे म्हणाले, राजकारणाला, महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा मिळेल. म्हणजे you admit, हे तुम्ही मान्य करून चालताय की राजकारण ह्याच्यामध्ये आहे. आणि मी महाराष्ट्राला आणि ठाकरे बंधूंना प्रश्न विचारतो, कारण जे महाबळेश्वरला कार्याध्यक्षाचं पद निवडलं गेलं होतं त्या मीटिंगमध्ये मी एक सदस्य होतो. कुण्या महाराष्ट्राच्या प्रश्नावर हे दोघं भाऊ एकत्र विलग झाले? कोणत्या बेरोजगाराचे, शेतकऱ्याचे, कामगाराचे, महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी यांच्यात वाद झाला आणि वेगळे झालेत का? बाळासाहेब ठाकरे नंतर ही पिढी, ठाकरे नावाची पिढी दुकानदारी, तिच्या गल्ल्यावर कोण बसायचं, त्याच्या गल्ल्यावर कोण बसायचं यासाठी झालेले भांडण आहे.
भवंती.
आणि राज ठाकरेला पक्षाच्या बाहेर कसे पडतील यासाठी डाव रचण्यामध्ये मग ते सुभाष देसाई असतील, संजय नार्वेकर असेल, पुन्हा देसाई साहेब, सुभाष देसाई असतील, यांनी षडयंत्र करून राज ठाकरेला बाहेर घातलं. आणि जरा आपली नाव डुबायला लागलेली आहे, मुंबईमध्ये नावामध्ये पाणी शिरायला लागलंय आणि नाव डुबती का म्हणून आता त्यांना बोलवण्याचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्यामुळं या दोघाचं झालेलं भांडण पुण्या वैचारिक पातळीवर, सिद्धांतावर झालं नसून यांचं जे भांडण झालेलं आहे, विलग झालेले आहे, फक्त आणि फक्त ठाकरे नावाच्या या पेढीवर कोण गल्ल्यावर बसायचं यासाठी झालेलं आहे. आणि त्यामुळं यांच्या एकत्र येण्यानं, दूर जाण्यानं महाराष्ट्रावर काही परिणाम होणार नाही. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, महाराष्ट्रीयन जनतेला विनंती करतो, हे तुमच्या प्रश्नासाठी नाही तर स्वतःच्या खुर्चीसाठी भांडत असलेले दोघं बंधू आहेत. आणि त्यामुळं यांच्या भूलथापाला बळी न पाडता आपल्या लेकरांना मराठीचा आग्रह तर आहेच, हिंदी शिकता आली तर शिकू द्या. एखाद्याची बुद्धिमत्ता तीव्र असेल तर तो 2 भाषा 3 भाषा शिकू शकतो, नसेल ऐच्छिक आहे शिकू नका, हा काही बंधन नाही. परंतु मराठी धोक्यात आम्ही असलो तर मराठी वाचेल, नाही तर मराठी मरेल, ही जी यांची आवई आहे ही खोटी आहे. यांच्या भूलतापाला बळी न पडता आपल्या लेकराचं शिक्षण शाळेमध्ये करत असताना मराठी हे कंपल्सरी असली पाहिजे, कारण ती मातृभाषा आहे. आणि त्यानंतर हिंदी असली पाहिजे, कारण ती राष्ट्रभाषा आहे. या देशामध्ये बहुतेक राज्यामध्ये हिंदी चालते आणि आपल्या मुलाला पंख द्यायचे असतील आंतरराष्ट्रीय तर इंग्रजी आली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करावे. त्यामुळं मराठीच्या पुळक्याखाली स्वतःची खुर्ची शाबूत करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या ठाकरे बंधूपासून महाराष्ट्रीयन जनतेने सावध राहावे अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
धन्यवाद. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास madhyam vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी gopal kulkarni, madhyam vrutt सेवा.